देवेंद्र फडणवीस साहेब काय करतात तर फक्त वाद निर्माण करतात, राजकीय महाराष्ट्राची संस्कृती बिघडवण्याचा प्रयत्न करतात, महाराष्ट्रामध्ये सर्व समाजामध्ये जो सलोखा आहे तो बिघडवण्याचा प्रयत्न करतात. का तर फक्त भाजप सत्तेत यावं म्हणून. त्यामुळे हे जे काय महाराष्ट्रात चाललंय, माझं तर उलट म्हणणं असं आहे की तुम्ही म्हणत आहात की एसआयटी एसआयटी, आमचं तर म्हणणं आहे ज्युडिशियल एन्क्वायरी झाली पाहिजे. जे बीडमध्ये झालं त्याच्यामध्ये आमचा आरोप आहे सत्तेतल्या लोकांनीच ते केले, दोन समाजामध्ये वाद निर्माण करण्यासाठी, ते सुद्धा गुंडांना आणून. आणि मग अशा परिस्थितीमध्ये तिथे ज्युडिशियल एन्क्वायरी तुम्ही का करत नाही? आता गेल्या काही दिवसांमध्ये एकनाथ शिंदे साहेबांना गुंड भेटतात, तिथं फडणवीस साहेबांना गुंड भेटतात, अजितदादांना गुंड भेटतात. मग लोकसभेला तुम्ही गुंडांचा वापर करणार आहेत का? मला वाईट असं वाटतं. ठीक आहे, देवेंद्र फडणवीस साहेब पूर्वीपासून गुंडांना भेटतात, एकनाथ शिंदे साहेब भेटत असावेत, पण आमच्या काकांनी सुद्धा माझ्या मतदारसंघातल्या एका गुंडाला जवळ केलं फक्त मला अडचणीत आणण्यासाठी. ही तुमची प्रवृत्ती, ही तुमची वृत्ती. मग भाजपच्या जवळ गेल्यानंतर दादांना मला असा प्रश्न आहे, तुम्ही गुंडांचा वापर करणार? पुण्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात गुंडाचा वापर तुम्ही करताय. माझ्या मतदारसंघामध्ये ज्या व्यक्तीला मोका लागलाय अशा व्यक्तीच्या नातेवाईकाला जवळ करून तुम्ही काय संदेश देण्याचा प्रयत्न करत आहात? अहो, हा महाराष्ट्र आहे, तिथली लोक या गुंडांपेक्षा खूप मोठी आहेत. येत्या काळामध्ये लोकसभेच्या माध्यमातून, लोकशाहीच्या माध्यमातून विधानसभेमध्ये सुद्धा या सरकारचा, भाजपचा करेक्ट कार्यक्रम महाराष्ट्राची जनता करतील असा विश्वास आम्हा सगळ्यांना वाटतो.